आज काही लोक सांगतात की का आम्ही काम कर करू न करू पण आम्ही आमच्या वहिनींना पंधराशे रुपये दिले वहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असताचा सन्मान आहे पण आवश्यकता काय तुम्ही रोजच्या वर्षा खरच वाटा महाराष्ट्रामध्ये रोज वर्षा खरच उघडल्याच्या नंतर कुठेतरी नियर अत्याचार झाले Kıçı meyil, meyilin için akşam sağlık alırlar. Kim nasıl yaslanırlar mesela? 15 sene kay, sikir. 15 sene kayınfekte. Amca, meyilin için. Ağzını yaslanır. Sen de soyluyor, sen de reçelendirir. Yetişik hale gelene kadar, bunun teşekkülleri, akşam Yok artık fesoluk. हे करण्याच्याबद्दलचं काम या ठिकाणी आणि म्हणून या रस्त्याने त्याचा निकाल जे कुणी त्याच्या त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरव